आयुष्यमान भारत आपली केंद्र शासनाची योजना आहे आणि त्या अंतर्गत आपण प्रत्येक कुटुंबाला एक पाच लाखापर्यंत हेल्थ एक्सपेंडिचरसाठी फ्री ऑफ कॉस्ट एम्पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटची सुविधा उपलब्ध करून देतो आहे. या अंतर्गत आपल्या के डी एम सी हद्दीत दहा हॉस्पिटल नोंदणीकृत आहे, ज्यांची आम्ही लिस्ट आपल्याला सगळ्यांना शेअर करतो. आज रोजी जी आपली विकसित भारत संकल्प यात्राचा अनुषंगाने जनजागृतीचा कार्यक्रम सुरू आहे, जो आपल्या महानगरपालिकामध्ये पंधरा सोळा सतराला टप्पा दोनमध्ये होणार आहे, त्यात आयुष्यमान भारत कार्ड आणि इतर स्कीम्सचा जास्तीत जास्त सॅच्युरेशन करण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. तर सगळे लाभार्थी ज्यांचा अजूनपर्यंत कार्ड नाही झालेला आहे किंवा त्यांना पी एम स्वनिधी अंतर्गत लाभ घ्यायचा आहे, तर त्यांनी तिकडे येऊन त्या स्कीमचा लाभ घ्यावा आणि मॅक्सिमम ॲप्लिकेशन्स फॉर्म भरून घ्यावे. तर सध्या जी महापालिकेची भूमिका आहे ती आपण टी डी आर किंवा प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी बी एस यू पीचा जो नियोजन केलेला आहे तो पण शासनाची मान्यताने आलेला आहे. आज रोजी आपल्याकडे अजून काही अपडेट नाही आहे. जसं भविष्यात डिस्कशन होईल त्याप्रमाणे will see. नक्कीच स्वच्छताला आपण प्राधान्य दिलेलं आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ठिकाणी जे लोक आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांच्या मार्फत कारवाईला आपण सुरुवातसुद्धा केलेली आहे. याच्यामध्ये दोन भाग आहे. एक, आपल्या कर्मचारीकडनं व्यवस्थित स्वच्छता झाली पाहिजे आणि लोकांनी पण स्वच्छताचे नियम पाळले पाहिजे आणि नाही पाळले तर जे ना पाळणारे आहे त्यांच्यावर कारवाईसुद्धा झाली पाहिजे. महानगरपालिका म्हणून आपली ही भूमिका आहे आणि या भूमिकाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण काही मार्शलसुद्धा नेमलेले आहेत. असं काही तक्रार असेल तर त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावरसुद्धा कारवाई करू आणि we will ensure की असं काही कंप्लेंट्स येता कामा नये. तरच तरीसुद्धा आपल्या लोकांकडनं पण अपेक्षा आहे की त्यांनी जास्तीत जास्त म्हणजे स्वच्छता हे एक जो प्रश्न आहे तो सगळ्यांचा आहे, म्हणजे ॲज अ सोसायटी म्हणून आहे. जेव्हा स्वच्छ अस्वच्छता पसरते तर कुठेतरी कचरा आपणच टाकतो म्हणून ती अस्वच्छता पसरते. डेफिनेटली कर्मचाऱ्यांकडनं ते साफ होणं गरजेचं आहे, पण ॲट the same time आपण पण एक नागरिक म्हणून जे आपलं सार्वजनिक ठिकाण आहे तिकडे कचरा टाकता कामा नये. तसंच जे आपले कमर्शियल शॉप्स वगैरे आहेत त्याच्या समोर कचरा जास्ती साचलेला दिसतो, तर आज रोजी आपण पर्टिक्युलरली तिकडे स्ट्रिक्ट ॲक्शन करायला सांगितलेलं आहे. I think आपणच सगळ्यांकडनं एक खूप मोठी अपेक्षा होती की आपले जे फुटपाथ आहे तिकडे अतिक्रमण आहे किंवा ते लोकांना वॉकिंग करायला भेटत नाही आणि ॲक् स्मार्ट सिटी म्हणून वॉकेबल सिटी हे एक महत्त्वाची संकल्पना असते आणि आपले जे फुटपाथ आहे ते सगळे लोकांसाठी ऑब्व्हियसली फ्री असले पाहिजे आणि it is जसं आज ऊर्जा संवर्धन दिवस आहे, तर जसं आपण लोकांना जास्तीत जास्त चालायला संधी देऊ तेवढंच व्हेकलचा वापर कमी होईल आणि तेवढंच पॉल्युशन कमी होईल, तेवढे एनर्जीचा वापर कमी होईल. तर या संकल्पनाच्या माध्यमातून पर्टिक्युलरली आपल्याला वॉकेबल सिटी म्हणून करून देणं खूप गरजेचं आहे आणि तो क पण एक खूप खूप प्राधान्याचा विषय राहणार आहे आणि यासाठी नागरिकांची मोठी मागणीसुद्धा आहे आणि आम्ही याच्यासाठी प्रयत्नशील आहोत.